जीवनाचा संकल्प. तंबाखू खर्रा, धूम्रपान यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर ह्या व्यसनापासून दूर राहण्याची शपथ घेत आहे. माझे घर आणि माझ्या आजूबाजूचा परिसर तंबाखू मुक्त राहावा यासाठी मी प्रयत्न करत करीन. तंबाखू नियंत्रक कायदा परभणी जिल्ह्यात लागू करण्यासाठी माझे गाव आणि माझा परिसर जिल्हा तंबाखू मुक्त बनवेल. आता काय घोषणा आहेत? आता एकच नारा. दुसरी एक घोषणा आहे. तंबाखू मुक्त शाळा होतील, तंबाखू मुक्त. Very good.